साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणारी महाराष्ट्राची कुलस्वामिनी कोल्हापूरची अंबाबाई. कोल्हापूरच्या अंबाबाईच्या मूर्तीबद्दल गंभीर स्वरूपाची माहिती पुढे आली. करवीरपीठाचे शंकराचार्य तसेच धर्मपंडितांनी तसेच सर्वसामान्य भक्तांनी या मूर्तीच्या संवर्धनासंदर्भात विचार विनिमय करून आवश्यक ते निर्णय तातडीने घ्यावेत, तसेच मूर्तीची हानी थांबवावी, आवश्यक असेल तर धर्मपंडितांच्या सल्ल्याने आवश्यक ती कारवाई करावी, यासाठी जनजागृती होण्याची गरज आहे, असे आवाहन त्र्यंबकेश्वर येथील देवस्थानच्या माजी विश्वस्त समाजसेविका श्रीमती ललिता शिंदे यांनी नाशिक येथे पत्रकार परिषदेत केले. या पत्रकार परिषदेत बोलताना त्या म्हणाल्या की देवीच्या तीन शक्तिपीठांपैकी असणारी कोल्हापूरची अंबाबाई ही सर्व महाराष्ट्राची कुलस्वामिनी. लाखो करोडो भाविकांची अंबाबाईवर मोठी श्रद्धा आहे. मुघल राजवटीमध्ये मंदिरावर आक्रमण झाली. आदिलशाहीच्या आक्रमण काळामध्ये तत्कालीन श्रीपूजकांनी आई अंबाबाईची मूर्ती लपवून ठेवून ऐतिहासिक मूर्ती वाचविण्याची उल्लेख विविध धर्मग्रंथ आणि पुस्तकात आढळतात. उपलब्ध माहितीनुसार छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये मूर्तीला काही नुकसान झाल्यावर छत्रपती शाहू महाराजांनी एक धर्मसभा बोलून त्यामध्ये विद्वान, पंडित, ज्ञानी, न्यायाधीश अशा सर्वांना एकत्र करून अंबाबाईच्या मूर्तीबद्दल काय निर्णय घ्यावा असं धर्मसभेला आवाहन केलं होतं. मात्र आताच्या ताज्या परिस्थितीनुसार आई अंबाबाईची मूर्ती ही अत्यंत नाजूक स्थितीत आहे. याबद्दल स्पष्टपणे बोलायला कुणीही पुढे येत नाही. आई अंबाबाईची सध्याची स्थिती कशी आहे याबद्दल तज्ज्ञांचं म्हणणं भाविकांसमोर आणणं आवश्यक आहे. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे आवश्यक ते सर्व पूजाविधी या मूर्तीचे होणे आवश्यक आहे, परंतु असे पूजाविधी खरोखर पूर्णपणे होतात किंवा नाही याबद्दल भाविकांमध्ये साशंकता निर्माण झाली आहे. हिंदू धर्माचे प्रमुख द्वारकापीठ करवीर पीठाचे शंकराचार्य यांनी याबाबत प्रमुख धर्मगुरू म्हणून धर्मसभा तातडीने बोलावून त्यावर निर्णय करावा. कोल्हापूरची ओळख अंबाबाई देवस्थानमुळे प्रामुख्याने आहे, त्यामुळे स्थानिक करवीरवासियांनी या प्रश्नामध्ये स्वयंस्फूर्तीने लक्ष घालावं. मूर्तीचं संवर्धन संदर्भात अवस्थेबद्दल काही गंभीर प्रश्न असतील तर धार्मिक ग्रंथामध्ये त्याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन आहे. धर्मसभेमध्ये याबद्दल निर्णय व्हावा असं देखील आवाहन कोल्हापूरसह महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिक ललिता शिंदे यांनी यावेळी केलंय. करवीर निवासिनी कोल्हापूरच्या अंबाबाईबद्दल समाजसेविका ललिता शिंदे यांनी काही महत्त्वाची माहिती समोर आणली आहे.
द्या आणि त्याच्यावरती तुम्ही काही ना काही ह्याच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे. आणि मी सगळ्यांना विनंती करते की हा मुद्दा फक्त धार्मिक आहे, ह्याच्यामध्ये आम्हाला कोणालाही कसल्याही प्रकारची ठेच पोहोचवायची नाही आहे आणि कृपया करून ह्याच्यामध्ये कोणीही राजकारण करू नये अशी माझी इच्छा आहे. मी खूप साधारण मनुष्य आहे, पण जर तुम्ही देवाच्या बाबतीमध्ये असं करत असाल तर देवापेक्षा मोठं कोणीच नाही असं माझं म्हणणं आहे.
आता हे कसं आहे, आता हा प्रश्न खूप अवघड आहे, पण मग देवीची सेवा आहे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. फक्त सेवा आहे. आणि जर आपण हे सगळे धर्म पाळतो, आपले शास्त्र पाळतो गुरुजी, तर तुम्ही पण, तुम्हाला पण सांगते की तुम्ही पण आवाज उठवा, सगळ्यांनी एकत्र या आणि आईची हालत थांबवा.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.